नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचं Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जरा स्पेशल असणार आहे. जरा पाठचं बघ सगळं बघून तुम्हाला कळलं असेल कुठेतरी नवीन जागेवरती आलेलो आहे. खरं तर आज आलो आहे आपण वेसावा कोलीवाड्यामध्ये फेस्टिवलला आलेलो आहे. आज आहे Koli festival जो वेसावकरांनी ऑर्गनाईज केलेला आहे, तर तोच आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशली बघायला भेटणार ते म्हणजे सी फूड जास्त प्रमाणात. आता बघू कुठला कुठला मावरा आपल्याला तळताना बघायला भेटतंय. परत आपले बरेचसे यूट्यूबर मित्र आलेले आहेत, त्यांच्याशी पण भेटवतो तुम्हाला, बरेच आलेले आहेत. तर चला आता आपले यूट्यूबर मित्रांना भेटू आपण आधी आणि पूर्ण त्यांच्यासोबत आपण त्यांच्या सपोर्टने पूर्ण एक्सप्लोर करूया. चला. तर मित्रांनो, इथे बघताय मोहित कोहली, कसा आहे?
नमस्कार, अशात मजेत ना?
हां,
आज आलोय आपले वर्सव्याला Mumbai Koli sea food festival explore करायला.
हां,
बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतंय.
बघायला भेटतंय.
मेन म्हणजे आपला मावरा, आपले चविष्ट पदार्थ, मेन म्हणजे आपला मावरा इथं बघायला भेटतंय. काय काय बघा आणि ताजा ताजा मावरा हा तुम्हाला इथं खायला भेटेल.
हो हो, फ्रेश एकदम.
बघूया काय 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 आपल्याला बघायला भेटते. सरगा भेटते काय रावस भेटते, बघूया आपण, खाऊया आज मस्त.
हां, आणि आणि अजून आपले इथे मित्र आहेत काय,
आवऱ्याचा दादूस आपल्या चॅनलचं नाव आहे. तर अ, नक्की एकदा जा चॅनलवर व्हिजिट करा. जर व्हिडिओ आवडले ना तर करा लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब. तर चला आज आहे ना आपण मुंबई सी फूड फेस्टिवलला एक्सप्लोरेशनसाठी आलो आहे. तर बघू कसा कसा काय काय मावरा भेटतंय बघायला इथंशी. तर तुम्हाला दाखवतून व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आणि अजून एक आहे इथे मी पनवेलकर ना,
नमस्कार मंडळी, तर चला आता आपण आले होते म्हणजे सीफूडमध्ये. तर आता आवाजही माझा एकदम क्लायमॅक्समुळं खराब झालेला आहे. तर दादाचे चॅनल मीही बघतो आणि तुम्हीही बघा. आणि चला आता करूया तुम्ही म्हणजे सुरुवात व्हिडिओला.
आणि अजून एक आपल्या इथे मित्र आहे ज्यांनी आपल्याला आल्याला ओळख दाखवली. काय मग कुठून आलास?
घाटकोपरवरून. हा, इथे मच्छीची सगळ्यांची चव घ्यायला आलो आपल्या कोली लोकांची, की हातांची चव कशी असते कशी नाही ती तुम्ही पण बघा कशी काय, आणि नक्की विजिट करा. पण आजचा आजचा दिवस आहे, लोक कशी येतील आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
अच्छा, आता पुढच्या वर्षी. तर तुझं काय, तू पण हे करतोस ना, आपला रील्स बनवतोस?
हा, Sarthak four five six.
Sarthak four five six आहे I D. काय रील्स असतात, कंटेंट काय?
कंटेंट काय ना, आपले कोली भाषेचे वगैरे रील्स वगैरे असतात ना, कोली गाणी बिनी आणि मिनी ब्लॉग जर टाकला तर टाक.
मस्त मस्त, धन्यवाद. तर आज जाम व्लॉग येणार आहेत मित्रांनो. उद्या सकाळी उठताच तुम्हाला यूट्यूब खोलल्या खोलल्या नुसता वर्सवा वर्सवा वर्सवा. चला जाऊया आता, जाऊया आता आतमध्ये. फेस्टिवल चालू करूया. फेस्टिवल चालू होत आला आहे, गर्दी जरा वाढत चालली आहे. बघूया काय काय बघायला भेटतंय. चला. आणि मित्रांनो थोड्याच वेळात चालू होणार आहे आपला सी फूड फेस्टिवलचा काहीतरी ऑर्केस्ट्रा आहे वाटतं, अजून काही कन्फर्म नाही. आता तिकडे सगळे आपले कोळी लोकांचे सी फूडचे स्टॉल लागलेले आहेत, चालू झालेले आहे. आता त्या साईडून आपण पूर्ण चालू करूया आपलं सगळं एक्सप्लोरिंग करणं. इथे बघताय मित्रांनो stall number one Vaishnav sea food. तर चला मंडळी बघूया इथे काय काय आहे. तर इथे बघताय मावशी पापलेट दाखवत आहे.
संध्याकाळी
किती किलोचा आहे मावशी पापलेट?
गाड्याची गाबोली आहे. हा,
पापलेट किती किलोचा आहे?
माझे एवढा आहे. हा, अर्धा किलोचा आहे, अर्धा किलोचा, पाऊन पावणा किलोचा आहे.
पावणा किलोचा. काय काय मावशी आपल्याकडे?
हे बघा, गाबोळ्या आहेत, तिसऱ्या आहेत, हे माकळ्या आहेत, बांबूवर बोंबील आहेत, फ्राय बोंबील आहेत, जवळा आहे, कोळंबीचं कालवण आहे, ती कोलंबीत आहे, लाफ्टर आहे.
ठीक आहे, बघतो सगळं आता. चालेल, धन्यवाद. काय नाव तुमचा?
रत्नप्रभा चंद्रकांत सौदी.
ओके, आपला वैष्णव सी फूड केलं पहिलाच नाव.
पब्लिसिटी करा.
पब्लिक सिटी होणार पुढच्या वर्षी, अजून पब्लिक वाढणार आपल्याकडे. <laughs> आणि इथे बघताय मावशी बोंबील सोडते, बोंबील फ्राय करताय. हे काय माकली आहे ना? माकली आहे बघताय, पापलेट आहे, नाही इथे मोऱ्या आहेत. हे काय आहे? हे काय कसली गाबोळी आहे? गाबोळीची बुर्जी बघते इथे. कसली गाबोळी आहे मावशी?
घोळ माशाची.
घोळ घोळ माशाची गाबोळी बघताय. कशी आहे गाबोळी?
दोनशे रुपये प्लेट, दोनशे रुपये प्लेट.
भाकरी पण येणार त्यासोबत?
हा, नाही ना, भाकरी वेगळी आहे.
फक्त गाबोळी दोनशे रुपये, गाबोळी दोनशे रुपये. आणि भाकरी कितीला?
पन्नासला.
पन्नासला भाकरी. इथे कोलिम बघताय आणि भाकरी दाखवतायत. भाकरी तर आपली मोठीच असते. भाकरी बघताय, थापलेली भाकरी आहे ना? हम्म, भाकरी बघताय मित्रांनो, मोठी साईज. हा, पन्नास रुपयाची भाकरी आणि दोनशे रुपयाचा गाबोळी बुर्जी. आणि ही कसली गाबोळी आहे? माशाची. नाही, इथे कोलबी बघताय, मोठी कोलबी. ही सोट आहे ना? टायगर, टायगर आहे. नाही, इथे पण गाबोळी बघताय. आणि इथे भरलेला पापलेट बघायला भेटतोय मित्रांनो आपल्याला. आणि इथे प्रान्स प्रॉन्स बिर्याणी बघताय. नाही, सुरमईची मोठी तुकडी बघताय, किती मोठी तुकडी आहे, पाप प्लेटच्या पण बाहेर जाते बघताय. नाही तर सोडे केलेत, सोडेचा सुका केलाय. आणि ते कोलबी बघायला भेटतं आपल्याला. हे तिसऱ्या आहेत ना? तिसऱ्या आहेत ना? तिसऱ्या कसं आहे? तिसऱ्या कशा आहेत?
तीनशेला प्लेट आहे.
तीनशेला प्लेट, तीनशेला प्लेट बघताय तिसऱ्या. जे इथे शेल्स, शेल्स आहेत, शेल्स. आणि इथे लॉबस्टर बघायला भेटतंय, उकडलेली लॉबस्टर. मस्त मस्त इथे ताजी ताजी मच्छी बघायला भेटत असतं आपल्याला. आणि हे काहीतरी नवीनच रेसिपी आहे बघताय. हे काय विचारू मावशी, हे काय आहे?
ते स्वीट बनाना आहे.
स्वीट बनाना. तरी काय म्हणजे काय त्याच्यामध्ये वेगळं?
आपलं खोबरं असतं ना, ते आपण मोदकात भर भरतो ना त्याच.
ते आपण बनानामध्ये टाकतो. मस्त मस्त स्टफिंग. काय कशी प्लेट आहे?
हे शंभरला दोन आहे.
शंभरला दोन बघताय. स्वीट बनाना म्हणजे काहीतरी ऑथेंटिक रेसिपी आपल्याला बघायला भेटत असेल मित्रांनो. वेसावकरांची आपल्याला कमाल बघायला भेटते इथे. आणि हे बघताय फ्राय केलेले पापलेट बघायला भेटतंय, पापलेट सुरमई तिथे पण फ्राय चालू आहे बघताय. इथे बघा stall number two, Adishakti sea food stall number दोन. काय फ्राय करताय मावशी?
चुना आहे, चुना.
टुना आहे, टुना कुपा, कुपा बघायला भेटतं आपल्याला. कसा कसा भाव आहे कुपाचा?
काय टू हंड्रेड.
किती पीस आहेत?
सिक्स पीस आहे.
टू हंड्रेडमध्ये सिक्स पीस. भाकरी पण भेटणार? टू हंड्रेडमध्ये सिक्स पीस आणि भाकरी पण भेटणार बघताय. काय नाव तुमचं?
कल्याणी ताई आहेत आपल्यासोबत, टुना फ्राय करताना दाखवतात आपल्याला. मस्त. हे काय आहे? जवळा पकोडा, कोलमाचा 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 पकोडा बघताय. कोलिम ना, कोलिम कोलमाचा पकोडा बघताय. मी पण कोलीच आहे हो. <laughs> नाही, इथे भरलेला बांगडा बघताय, भरलेला पापलेट बघताय सारखा. हे पापलेट बघताय इथे, Bangda fry आहे. सुरमई सुरमई बघायला भेटतं आपल्याला इथे. तुमचा
माझं नाव मितांशू पाटील, मी वर्सोवामध्ये राहतो.
आपल्यासोबत मितांशू पाटील दादा आहेत. आपल्याला यांच्या स्टॉलचा सगळ्या प्लेट दाखवतात, कसे काय काय आपल्याकडे रेट आहेत.
हे प्रॉन्स बिर्याणी आहे टू हंड्रेडला. हा खेकडा आहे थ्री हंड्रेडला. हे जवला कटलेट आहेत टू हंड्रेडला. हे प्रॉन्स आहेत टू हंड्रेडमध्ये आणि हे टुना फिश आहे फ्राय केलेला, तो पण टू टू हंड्रेडला आहे. आणि हे जवल्याचे कालवण आहे, ते पण टू हंड्रेडला आहे. हे प्रॉन्स आहेत, हे पण टू हंड्रेडला. हां, सोरे बोलतो आम्ही. आणि हे क्विट्स आहेत म्हणजे माकली, हे पण टू हंड्रेडला. ही सुरमई ग्रेव्ही आहे टू हंड्रेडला आणि टू हंड्रेडला माकली ड्राय अशी चिली ड्राय ग्रेव्ही आणि ही टुना फिशची ग्रेव्ही आहे टू हंड्रेडला.
ओके, धन्यवाद दादा, <laughs> thank you. मित्रांनो, आपल्यासोबत श्याम काका आहेत. इथे बघताय तंदुरी करतायत, पापलेट तंदुरी आहे, कोलबी तंदुरी आहे. ह्यो सक आपला हे आहे ना, रावस आहे ना, रावस आहे, शेवंडे आहे, पापलेट बघताय मोठा, इथे चिंबोरी बघताय. मस्त इथे आपल्याला ग्रिल करताना दिसत आहेत. काय काय रेट आहे याचा?
महागाईच्या मुळे हजार आणि बाराशेला आम्ही मोठे देतो साईज.
अच्छा, तशी महागाई असल्याकडे हजार आहे, बाराशेला आपल्याला ही तंदूर भेटेल, एक एक पीस मोठा. आणि मस्त इथे वास एवढा मस्त सुगंध येतोय ना मच्छीचा, असं वाटतं एक प्लेट घेऊन खावं. बघू काहीतरी वेगळं आपल्याला अजून काहीतरी ॲथेंटिक बघू दे पूर्ण मार्केटमध्ये काहीतरी, ते आपण नक्की ट्राय करू. माझी इच्छा होती की ते जे आपण स्वीट बनाना बघितलं ते ट्राय करावं, पण हा गाण्या असल्या कारण नको बोलला, तर एकटा कुठे खाऊ, त्या कारण थांबलोय जरा. काहीतरी पुढे आपल्याला अजून ॲथेंटिक रेसिपी बघायला भेटणारच आहे, तर बघूया आता. चला, अजून आपल्याला खूप एक्सप्लोर करायचं आहे, तेवढं सगळं एक्सप्लोर करायचं आहे. बघूया आता पुढे काय काय बघायला भेटतंय. चला, धन्यवाद काका. अरे बाबा बाबा मित्रांनो, इथे बघताय तंदुरीच तंदुरी बघायला भेटतं आपल्याला. Sea food festival बघितलं कसं आहे, मी तर फर्स्ट टाईम आलो आहे सी फूड फेस्टिवलला आणि हे सगळं बघून चाटच पडलो आहे. एक नंबर वेगवेगळी व्हरायटी बघायला भेटते आपल्याला. इथे बघताय कोलबी आहे न, प्रॉन आपले हे आहे, शेवंड आहे मोठी, जिताडे आहेत, पापलेट आहे, हे काय माहीत नाही, विचारू आपण. आणि इथे अजून दोन शिजवायला ठेवलेत, अजून कोळसा टाकायचा राहिला आहे. हे काय आहे? टुना, टुना सुरमई, सु कुपा, कुपा बघायला भेटतंय, कुपा.
मित्रांनो, इथे स्टॉल नंबर फोर बघताय आणि स्टॉलचं नाव आहे सेलिब्रिटीज किचन. आणि चिंबोरा बघताय किती मोठा आहे. मित्रा, स्टॉलचं नाव सेलिब्रिटीज किचन आहे. सेलिब्रिटी कुठे आहेत?
सेलिब्रिटी आम्हीच आहोत ना, ते दिसतंय.
मामांना बोलव सेलिब्रिटीला. <laughs> मामा, आपल्या सेलिब्रिटी किचनचं तुम्ही सेलिब्रिटी आहात ना? <laughs> सांगा आपले रेट कशा आहे?
कशाचा बदल रेट म्हणजे भाव हे आहे तुम्हाला पंचवीसशे रुपयाला मिळणार आहे आणि दोन हजार आणि पंधराशे. आणि लॉबस्टर आपल्याकडे चारशे प चारशे ते पाचशे रुपयाला. क्रॅब आहे, तंदुरी क्रॅब आहे, Stuffed crab आहेत, प्रॉन्स मसाला आहे, शिवल्या आहेत, रावस ग्रेव्ही आहे, पॉपलेट ग्रेव्ही आहे, Stuffed paplet आहे. आणि आमचं बी एक विनिंग डिश आहे, लास्ट टाइम विनिंग डिश सीता और गीता. Stuffed paplet आहे सीता और गीता. त्याच्यामध्ये एका साईडला रेड मसाला असतो आणि एका साईडला ग्रीन मसाला असतो. येस,
मस्त Stuffed paplet आहे इकडे, त्याच्यामध्ये दोन मसाले मिक्स आहेत बघताय.
सीता गीता ॲक्च्युली हे सीता गीता जे पापलेट आहे ना, ते गेल्या वर्षीची आमची विनिंग डिश आहे.
अच्छा अच्छा, ओके
ही डिश आहे सीता और गीता.
ओके, ती आहे का? येऊ का? सीता और गीता जी डिश आहे ती आपण बघून घेऊया एक सेकंड हा. आणि इथे बघताय सीता और गीता.
आहे. आणि याच्यात एका साईडला ग्रीन मसाला असतो आणि दुसऱ्या साईडला रेड. बहुतेक आपण बघतो जे पापलेट जो स्टफ असतो ना, तो एका साईडलाच भरलेला असतो, याला दोन्ही साईडला भरलेले आहेत मसाला, वेगळा मसाला आहे.
ओके, दोन्ही साईडला भरलेला आहे स्टफ, दोन्ही साईड स्टफ आहे. सीता गीता नाव आहे का याचं? मस्त नाव आहे बघताय. आणि ऑथेंटिक रेसिपी बघायला भेटा आपल्याला.
कॉन्सेप्ट हे आहे की जो कपल येतो ना, कोणचं कोणचं असं म्हणजे झगडे होतात की मला ग्रीन मसाला खायचा, कोणाला रेड मसाला खायचा, तर आम्ही तेच कॉन्सेप्ट करून दोन्ही साईडला स्टफ केलेले आहेत.
मस्त मस्त आयडिया लावली आहे. आता बघूया सीता और गीता फ्राय करताना. इथे बघताय सीता और गीता फ्राय होतोय. मस्त.
कुप्याचा खिम्मा खाऊन बघ कसा लागते, टेस्ट कर, कशी केवढी चव आहे ती बघ,
कोप्याचा तर मित्रांनो कोपाचा किंमत दिलाय, तर टेस्ट करून बघूया.
टेस्ट करा, कशी टेस्ट आहे ते सांगा. हा?
एक नंबर
हा, मग तसं बोल त्या.
खतरनाक ऑथेंटिक रेसिपी बघायला भेटते आपल्या इथे. टुनाचा किम्मा कशी काय आयडिया आली?
हे आम्ही स्वतः खिम्मा करून मसाले टाकून, आमचे कोली मसाले टाकून आम्ही बनवलेला आहे गिराकासाठी टेस्टिंग म्हणून. गिराकाला विचारतो कसा लागते, मग ते काय सांगतात, बेस्ट लागते.
बेस्टच आहे, बेस्टच. काय प्राइस आहे याची?
हा?
काय प्राइस काय?
चारशे रुपयाला ब्राऊन.
भाकरी पण येणार? भाकरी वेगळी, भाकरी पण येणार. चारशे रुपयाला बाऊल, एक नंबर टेस्ट आहे, खतरनाक टेस्ट होती मित्रांनो. आणि इथे पण स्वीट बनाना बघायला भेटतो आपल्याला. बाकी तिसऱ्या खूप खूप एक नंबर फेस्टिवल आहे, बरंच काय व्हरायटीमध्ये बघायला भेटतं आपल्याला.
कसं दिली?
ही ही सातशेला.
सातशेला. भाकरी वेगळी घ्यायला लागेल ना? कितीला भाकरी?
भाकरी पन्नासला.
पन्नासला भाकरी. हे कुठला मासा आहे?
हा रावस आहे.
रावस. रावस बघताय आणि सुरमई बघताय. हे पापलेट भरलेले आहेत ना? हम्म. आणि सुरमई बघताय, बाबा कसल्या तुकड्या आहेत. नुसता फ्राय, नुसता फ्राय, खतरनाक. आणि इथे क्रॅब लॉलीपॉप बघताय आणि इथे पण स्वीट बनाना बघायला भेटतो आपल्याला. मस्त मस्त, एक नंबर. चलो एक. आणि मित्रांनो, सी फूड अर्ध्यापैकी आपले एक्सप्लोर करून झालेलं आहे, तरी बहुतेक खूप झालेलं आहे. तर आता आपण तुम्हाला बाकीचे दाखवतो स्टॉल्स कसे आहेत ते. इथे बघताय, इथे कानातले वगैरे आहेत आणि असं बरंच काही वेगवेगळे स्टॉल्स आहेत, पण आपण खास करून आलो सी फूडसाठी. आणि इथे बघताय फ्रेंच फ्राईज, परत ट्विस्ट पटॅटो, अजून असं कॉर्न वगैरे बरंच काही इथे आहे. मोमोज पण आहेत या स्टॉलला. आणि या स्टॉलला बघताय गोळा बघायला भेटते, बर्फाचा गोळा. आणि इथे शुगर कँडी, जे म्हातारीचे केस असतात ते पण बघायला भेटतं आपल्याला. पॉपकॉर्न पण आहेत. मस्त मस्त. आणि बाकी आता इथे सी फूड परत चालू झालेलं आहे, सी फूड स्टॉल्स. तर चला आता इथून आपण एक्सप्लोर करू यांच्याकडे काय बघू. तर बोंबील बघायला भेटाय. बांबू के बोंबील नाही काय
नाही नाही, बांबू के बोंबील नाही.
कुठेच नाही बघता इथं.
नाही येत ना, मच्छी कमी आहे ना एकदम, मच्छीच नाही आहे. किती महाग आहे मच्छी.
आपल्याला बांबू के बोंबीलसाठी आलो पण भेटलेच नाही. इथे पापलेट टाकलाय बघताय फ्राय करायला. सुरमईची तुकडी बघताय आणि इथे कोलबी बघताय, तंदूर टाईप फ्राय केलेली दिसते आपल्याला. आणि ते बोंबील आहेत. मित्रांनो इथे बघताय ताजीच मच्छी इथे बघायला भेटते आपल्याला.
आमच्या बोटीची बोटीची मच्छी आहे,
ताजी मच्छी फ्राय करून भेटणार गरम गरम.
भेटणार
काय प्राइस आहे पापलेटची?
सहाशे रुपयाला फक्त, ओनली सहाशे सहाशे. भाकरी पन्नास रुपयाला भाकरी
सहाशे रुपयाचा पापलेट आहे, फ्राय करून भेटेल ना. भाकरी पन्नास रुपयाला भेटेल आपल्याला.
करणार तर डिस्काउंट पण भेटणार.
जास्त व्हरायटी घेतली तर अजून डिस्काउंट भेटणार आपल्याला. इथे आपल्यासोबत अमय दादा आहे. दादा काय सांगशील स्टॉलबद्दल, काय काय स्टॉलमध्ये?
आमच्याकडे सुरमई आहे, त्यानंतर कोलंबी फ्राय आहे, मांदेली फ्राय आहे, बोंबील फ्राय आहे आणि पापलेट. हा, हे बोंबील फ्राय, हा सुरमई आहे हा.
Surmai fry आणि इथे रवा फ्राय आहे. हां, इथं रवा फ्राय बघायला भेटतं आपल्याला. पापलेट पण रवा फ्राय आहे, सुरमई पण रवा फ्राय बघताय इथे. हे काय क्रॅब लॉलीपॉप आहे? क्रॅब लॉलीपॉप बघताय मित्रांनो इथे. आणि मांदेली फ्राय केलेले आहेत मांदेली. हे काय आहे इथे? हे काय लॉबस्टर आहे आणि बोंबील आहेत ना? अच्छा, काय प्राईस आहे दादा?
प्राईज म्हणजे ब आपण दोनशेला शंभरला चार बोंबील लावलेत आणि दोनशेला कोलब्या आहेत चार फ्राय.
चार कोलब्या फ्राय शंभर दोनशेला आहेत. हां, मस्त मस्त बघताय, गरम गरम इथे खायला भेटणार तुम्हाला. इथे बघताय क्रॅब लॉलीपॉप बघायला भेटतात.
इथे बघताय मित्रांनो, मी भूमिपुत्र स्टॉलचं नाव आहे. आणि दादा तुझं नाव काय?
माझं नाव वैभव ठाणेकर आहे.
ठाण्यातून आहेस?
हां, मी प्रॉपरली, आम्ही सगळेजण ठाण्यातनं आहेत, एक मुलुंडमधनं आहे, एक वसईतला आहे. तर बेसिकली असं आहे की एक विटाव्या गावाचा आमचा मामा आहे तो. तर आम्ही सगळे काय ॲक्च्युली हा प्र हा एक असा अजेंडा किंवा असा एक संकल्पना आपण म्हणू शकतो की आम्ही इकडे ऑलमोस्ट सगळेजण पुरुष दिसत आहेत तुम्हाला. तुम्हाला या स्टॉलवर एकही लेडीज दिसणार नाही. हे जे काय प्रिपरेशन आहे फ्रॉम ए टू झेड सगळं पोरांनी केलेलं आहे. आपल्याकडे एक एवढंच हे गोष्ट आहे की ही संस्कृती जी आहे, आम्ही कोळी आहोत, जर का आपला धंदा आपण दुसऱ्यांच्या हातात दिला तर हा धंदा संपला आहे. ऑलमोस्ट तो टेकओव्हर झालेलाच आहे भैयांकडनं विकायच्या बाबतीत. आपल्या कोळी जिकडे ऑन अन ॲव्हरेज जर का सेन्सस काढायला गेलं, आणि मी पण त्या बाबतीत ॲक्टिव्ह आहे, मी वाचतो थोडंफार आपले जे न्यूज वगैरे आहेत ते, मला असं वाटतं आत्तापर्यंत समुद्रामध्ये चारशे बोटी होत्या आपल्या, ज्या की वर्किंग होत्या, आता त्यातलं फक्त चाळीस राहिलेत. तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आपली संस्कृती पडत चाललेली आहे थोडीफार. मी असं नाही बोलणार की बाहेरच्यांची चुकी आहे, आपलीसुद्धा चुकी आहे, आपली पण चुकी आहे त्यात. पण आपण काय करू शकतो, तर आमचा हा छोटासा इनिशिएटिव्ह आहे ज्याच्यावर आम्ही काम करतोय की आपला धंदा आपण करावा आणि आपली संस्कृती आपण जपावी. जर का आपले फोकल डान्स आहे ते आपण नाही करणार तर बाहेरचं येऊन काय करणार? प्रत्येकजण हळदीलाच वाजवतो, हळदीला कोळी गाणी नाही बनवली आहेत. कोळी जेव्हा बोटीवर जातो, दर्यावर जातो, तेव्हा त्याला तो एकटेपणा खायला नको म्हणून ही गाणी बनवली गेली होती. आणि हे जेवण पण त्याचंच काम आहे की जे जेवण बोटीवर बनवलं जात होतं ते फ्रेशली पकडलेलं माशाचं बनवलं जात होतं. सो इकडे काय आहे, हे फ्रेश नाही बोलू शकत आपण, पण आम्ही फ्रेश आणायचा प्रयत्न खूप करतो, पण ऑन अन ॲव्हरेज आपल्याला बर्फात ते टाकायलाच लागतं. आजचा मावरं फ्रेश आहे, कारण का दोन दिवस इकडे तीन दिवस प्रोग्राम असल्या कारणाने आमचं ऑलमोस्ट मावरं संपलं होतं. आजचे बोंबील ताजे आहेत, सुरमई ताजी आहे. आज छोटे छोटे भेटलेत, काल आले असते तर अजून चांगले मोठेवाले पण होते. अजून मी काय म्हणत नाही, एवढंच थोडंफार मी दोन शब्द बोलून माझा शब्द संपवतो. आणि नक्की व्हिजिट द्या, मी भूमिपुत्र. Thank you.
मस्त माहिती दिली दादा. आता थोडं आपल्याला हे दाखवा ना, काय काय आपल्याकडे पदार्थ आहेत.
आपल्याकडे आज कोलबी भात आहे, कोलबीची ग्रेव्ही आहे, माकल्यांची ग्रेव्ही आहे, भाकऱ्या आहेत तिकडे. आणि कालचा जो आमचा जुहू चौपाटीला पण एक हे झाला होता, जुहू फेस्टिवल झाला मागच्या रविवारला, तेव्हा अजून एक इव्हेंट झाला होता, तिकडे पण आम्ही पार्टिसिपेट केलं. तिकडे आमचा फिश समोसा आहे जो की कुप्याचा होता, युनिकली डिझाईन्ड होता तो त्या प्रोडक्टसाठी, फक्त त्या इव्हेंटसाठी. तो तो खूप चालला प्रचंड, म्हणायला गेलं तर दोन दिवसामध्ये सहाशे ते हजार आमचे समोसे संपलेले आहेत. असं म्हणायला गेलं का तिकडे ते काहीतरी युनिक म्हणून बाहेर आलं. आज पण तसाच एक युनिक प्रोडक्ट आहे, बोंबलाची भजी, जी की होते सगळ्या इकडे, पण आम्ही थोडा वेगळ्या प्रकारे ट्राय केलं आहे बनवायचं. तर का तुम्हाला बघायचं ते एक ग्लान्स तिकडे पण मारा, तिकडे भेटेल तुम्हाला.
बोंबलाची भजी बघून घेऊया.
हे बोंबलाची भजी दाखव, बोंबलाची भजी दाखव, बोंबलाची भजी, बोंबलाची भजी कुठे?
हे आहे का प्लॅटर? आणि इथे बघता बोंबलाच्या भजीचा प्लॅटर आहे, म्हणजे बोंबलाचा पूर्ण किम्मा केलेला आहे का चुरा? Okay okay.
Keema करून त्याच्यात जे प्रोसेस हे केलेले आहे आम्ही, फिलिंग केलेलं आहे, त्याच्यानी हे भजी बनवतोय आम्ही कोलमाची.
तुम्ही पण ठाण्याचे? चंदनी कोळीवाडा. ओके, मस्त, thank you. तर मित्रांनो बऱ्यापैकी आपण इथे एक्सप्लोर केलेलं आहे. एवढं काही जास्त क्राऊड नाही आहे जसं मागच्या टाईमला क्राऊड होता. सो ठीक आहे, आता आपण बाकीचं थोडं सिनेमॅटिकमध्ये आपण एक्सप्लोर करूया. आणि ते मस्त आपला कोळी डान्स चालू आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. आता आपण सगळं एक्सप्लोर करूया सिनेमॅटिकमध्ये. चलो एन्जॉय घ्या आता पूर्ण आपल्या कोळी फेस्टचा. चलो
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
इथे बघताय लाईव्ह ऑर्केस्ट्रा प्लस आपला कोळी डान्स बघायला भेटतोय. आपले वेसावकर वेसावचे बायका बघतायत, मस्त डान्स करताना दिसतात इथे आपल्याला. आणि मागे ताईंचा आवाज पण बघताय, एकदम रिअल सॉंगचा आवाज ऐकायला येतो आपल्याला. आणि I think इथे आउट ऑफ कंट्रीचे आहेत, दोन लेडीज आलेले आहेत. वा,
आई दर्शन घेन मी तुझ डोंगरावर, ठेव कृपा भाव अग्री कोल्यावर.
आणि मित्रांनो इथे बघताय सुंदर असे आपले कोळी स्टेप शिकवतात, शिकवण्यात येत आहे बघताय. हो, आणि ते पण एकदम प्रॉपर करतायत बघताय. बघताय ना मित्रांनो, वेसावकरांची एन्जॉयमेंट ही असते आपले कोळ्यांची एन्जॉयमेंट. आपलेच कोळी लोक खूप मजा करत असतात.
पायऱ्या जरीन गो आई तुझ्या पायऱ्या जरीन, पायऱ्या जरीन गो आई तुझ्या पायऱ्या जरीन, नाही तुझं दर्शन घेईन नाही तुझ्या पायऱ्या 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 जरीन गो आई तुझ्या पायऱ्या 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 जरीन. हो कापूर घेऊची नाही तुझे एक एक पायरीवरी, कापूर घेऊची नाही तुझे पहिले पायरीवरी, कापुराची वाट नाही तुझे वाट मंदिराची, कापूर घेऊची न वाट धरली आई तुझे मंदिराची, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरी न गो आई तुझ्या.
तर मित्रांनो, ओव्हरऑल व्हिडिओ आपला एक्सप्लोर करून जसे की आपले बाकीचे क्रिएटर आहेत त्यांच्याकडून आपण ऐकलं की एवढं खास नाही वाटलं त्यांना, पण मला तर ठीक वाटलं, कारण माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता हा, माझा पहिला कोळी सी फेस्टिवल होता, सी फेस्टिवल जो माझा पहिला एक्सप्लोर केलेला आहे.
झालेला आहे.
त्याच्यामुळे मला काही एवढा अंदाज नाही की कसं काय असतं ते. पण जसं ते बोलते तेही खरं होतं की जे मी आम्ही विचारतोय ते एवढं समोरून ते ॲक्टिव्हनेस दाखवत नव्हतं ते जास्त लोकं तरी, म्हणजे काही लोकं देत होते चांगला चांगला रिस्पॉन्स, काही लोकांना तर नाव सांगा नाव पण नव्हते सांगत काही लोकं त्यांचं. सो ठीक आहे, तरी मला हा व्हिडिओ आवडला आहे. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चांगल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.